अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आपल्या दुटप्पी भूमिकेमुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेताच ट्रम्प हे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळाले. ट्रम्प यांनी अमेरिकेतील हजारो बेकायदेशीर स्थलांतरित आहेत त्यांच्यावरती कारवाई केली आहे. कारवाई केलेल्यांना लष्कर विमानानं पुन्हा त्यांच्या देशात पाठवलंय. परंतु याच प्रकरणात ट्रम्प यांची दुटप्पी भूमिका समोर आली आहे. त्यानुसार भारतीय नागरिकांना एक न्याय आणि रशिया आणि चीनच्या नागरिकांना एक न्याय ट्रम्प यांच्याकडून देण्यात आला आहे. अमेरिकेतील बेकायदेशीर स्थलांतरित झालेल्या भारतीय नागरिकांवर ट्रम्प यांच्याकडून कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान अमेरिकेतील स्थलांतरित भारतीयांच्या पायाला साखळदंड आणि हातात बेड्या घालत लष्करी विमानानं त्यांना मायदेशी पाठवले. मात्र याच कारवाईच्या पार्श्वभूमीवर एक व्हिडिओ social मीडियावरती व्हायरल झाला आहे. यामध्ये रशिया आणि चीनच्या नागरिकांना मस्तपैकी प्रवासी विमानाने परत पाठवलं जात असल्याचंही पाहायला मिळाले. एकीकडे अमेरिकेनं 3 लष्करी विमानांनी 332 भारतीयांना परत पाठवले. पहिलं विमान 5 फेब्रुवारीला उतरलं. यामध्ये सर्व नागरिकांच्या हातात बेड्या आणि पायात साखळदंड घालून पाठवण्यात आलं. तसंच दुसरीकडे निवडणुकींपूर्वी चीनला धमकी देणारे ट्रम्प आता चीन आणि रशियातील 3 लाख अवैध स्थलांतरित असणारे त्यांना हद्दपार करण्यासाठी लष्करी विमानं पाठवत नाहीत. अमेरिकेच्या गृह मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार चीनमधून 2,60,000 बेकायदेशीर स्थलांतरित आणि 30,000हून अधिक रशियाचे आहेत. त्यांना प्रवासी विमानानं हद्दपार केलं जात आहे. व्हाईट हाऊस अमेरिकन राष्ट्रपती कार्यालयानं मंगळवारी एक्सवर एक व्हिडिओ पोस्ट केलाय. या 41 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये बेकायदेशीर स्थलांतरितांना साखळदंडात बांधून विमानात कसं बसवलं गेलं हे दाखवण्यात आले. विमानतळावरील सुरक्षा कर्मचारी जमिनीवर एकामागून एक हातकड्या आणि बेड्या टाकत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसते. त्यानंतर लोक येतात आणि हात, पाय आणि कमरेभोवती बेड्या आणि साखळदंडांनी बांधले जातात. व्हिडिओच्या शेवटी लोक विमानात चढताना दाखवले आहेत.